नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Creative Chefवर. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी मोमो, मोमो चटणी आणि मोमोची फोल्डिंग कशा प्रकारे बनवणार आहे हे पाहणार आहोत. मित्रांनो, मोमो बोलले की तुम्हाला नेपाळी लोक, कांचे लोक त्यांनी बनवलेले मोमोज फक्त आठवतात, पण असे काही नाही मित्रांनो, आपण सुद्धा ही रेसिपी घरी बनवू शकतो. ही रेसिपी मी तुम्हाला सोप्या पद्धतीने घेऊन आलेलो आहे व ती रेसिपी इंटरेस्टिंग आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण आता चिकनची फिलिंग तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी 250 ग्रॅम चिकन घेतलेलं आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि ते बारीक कट करून ते जे मिक्सरमध्ये खिमा मारून घेणार आहे. मित्रांनो, चिकन खिमा करताना एक काळजी घ्यायची आहे, चिकनची पूर्ण पेस्ट करायची नाही, चिकनमध्ये चंक्स राहिले पाहिजे अशा प्रकारे चिकन खिमा करून घ्यायचा आहे. चिकनची फिलिंग तयार करण्यासाठी त्यामध्ये चॉप कांद्याची एक पात, चॉप कोथिंबीर, आले लसूण पेस्ट 2 चमचा, एक लहान चमचा अर्धा सोया सॉस, सेसमी तेल 1 चमचा आणि एक छोटा लहान गाजर अर्धे किसून घालायचे आहे. त्यानंतर एक अंडे घेऊन त्यातले व्हाईट एग घालायचे आहे फक्त. त्यानंतर चवीनुसार मीठ, व्हाईट पेपर 1 चमचा, 1 चमचा चायनीज पावडर आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मित्रांनो, फिलिंगमध्ये कॉर्नफ्लॉवर घालण्याचे कारण म्हणजे आपले फिलिंग ड्राय राहिले पाहिजे, म्हणजे जास्त ओली ओली नसली पाहिजे, त्यासाठी आपण कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. मित्रांनो, या फिलिंगमध्ये एक गोष्ट मी घातलेली नाही, ते म्हणजे चॉप कांदा. तो चॉप कांदा मी लास्ट मोमेंटला घालणार आहे, कारण कांदा घातला की फिलिंगला आपल्या पाणी सोडेल, त्यामुळे मी लास्ट मोमेंटला ते कांदा घालणार आहोत. मी 150 ग्रॅम मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये 1 चम्मच छोटा मीठ घेतलेला आहे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मी मैदा मऊ असा मळून घेणार आहे. मैदा जास्त पातळही झाला नाही पाहिजे आणि जास्त कडकही आपला डो लागला नाही पाहिजे, त्यामुळे व्यवस्थित मैद्याचा डो लावून घ्यायचा आहे. त्यानंतर मी मध्येच 1 चम्मच तेल घालून पुन्हा एकदा डो व्यवस्थित मळून घेतलेला आहे. आपला जो कांदा घालायचा राहिलेला तो आता मी लास्ट मोमेंटला घालणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता आपण करून घेणार आहोत फोल्डिंग आणि चटणी. चटणी बनवण्यासाठी आपल्याला 3 मोठे टोमॅटो घ्यायचे आहेत, ते मधून मधून कट मारून उकळत्या पाण्यात घालायचे आहेत. त्यानंतर पाणी उकळलं की त्यामध्ये आपली बेडगी मिरची 10-12 पीस टाकायचे आहेत आणि ते दोन्ही स्लो फ्लेमवर बॉईल होऊन द्यायचे आहेत. मोमोसाठी आपले मोमोज फिलिंग पण तयार आहे आणि डो पण तयार आहे. आपण लांबसर असा आपला जो मोमोचा डो आहे तो मळून घेणार आहे आणि एक 7 ग्रॅम एवढे पेढे कट करून घेणार आहेत आणि सर्व गोळे गोल गोल करून घेणार आहे.
एक गोल गोळा घ्यायचा आहे, त्याच्याखाली थोडासा मैदा लावायचा आहे आणि तो व्यवस्थित गोल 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 लाटून घ्यायचा आहे. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा त्यामध्ये फिलिंग्स घ्यायचे आहे. फिलिंग घेतल्यानंतर व्यवस्थित त्याची फोल्डिंग करायची आहे. ती फोल्डिंग कशा पद्धतीने मी करतो हे व्यवस्थित तुम्ही पहा आणि घरीही ट्राय करा. अशा प्रकारेही तुम्ही फोल्डिंग करू शकता किंवा जसे तुम्हाला जमेल तसे फोल्डिंग करू शकता. पण तुम्हाला अशा पद्धतीने फोल्डिंग शिकायचे असेल तर तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन पहा आणि घरी ट्राय करा. अशा प्रकारे आपण 6 ते 7 टाईपच्या आपण फोल्डिंग बनवल्या आहेत. त्यातील तुम्हाला कोणत्या सोप्या वाटतात त्या पद्धतीच्या तुम्ही फोल्डिंग घरी ट्राय करा आणि व्यवस्थित लक्ष देऊन व्हिडिओ पहा, मग तुम्हाला सर्व प्रकारच्या फोल्डिंग समजतील. तर आपल्या सर्व प्रकारे फोल्डिंग झालेले आहेत आणि आपले मोमोजसुद्धा बनवून फोल्डिंग तयार आहे. आपण आता बनवणार आहोत चटणी. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे बॉईल केलेले टोमॅटोज आणि जे बेडग्या मिरच्या ते घालणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये लसूणच्या काही पाकळ्या, हिरव्या मिरच्या 2, आल्याचे 2 तुकडे आणि काही प्रमाणात कोथिंबीर हे सर्व घालून व्यवस्थित आपण पेस्ट बनवून घेणार आहोत. तयार आहे आपली पेस्ट. पॅन गरम झाला की त्यामध्ये जे आपण 1 चमचा सेसमी ऑइल आणि 1 चमचा आपलं साधं ऑइल घालून जे आपली पेस्ट आहे ते घालणार आहोत. नंतर 1 वेजेस लिंबूचा रस, त्यानंतर 2 चम्मच टोमॅटो केचप, 1 चम्मच साखर, चवीनुसार मीठ, 1 लहान चमचा soya sauce, red chilli sauce 2 चमचा आणि हे सॉस सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून 5 ते 7 मिनटं उकळून घेणार आहोत. त्यानंतर तयार आहे आपली चटणी.
आपल्या आता सर्व गोष्टी तयार आहेत. आपल्याला आता फक्त मोमो स्टीम करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इडलीचे भांडे यूज करत आहे. तुमच्याजवळ मोमो स्टीमर असेल त्यामध्येही तुम्ही करू शकता. मी इडलीच्या भांड्यामध्ये मोमो स्टीम करणार आहोत. सर्व इडलीच्या भांड्याला मी तेल लावून घेत आहे. त्याआधी मी थोडं पाणी टाकलेलं आहे. नंतर सर्व भांड्याला मी तेल लावलेलं आहे. तेल लावल्यानंतर आपण 10 ते 12 मिनटं वाफेवर मोमोज स्टीम करून घेणार आहोत. आणि तयार आहे चिकन स्टीम मोमोज आणि त्याच्यासोबत चटणी आणि कडक. वाह क्या बनाता है मैं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये मोमोचा पाऊस पाडा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी Creative Chefला फॉलो करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.